जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रामध्ये जातीवाद होतो तेव्हा टार्गेट करण्याचं काम केलं जातं. मी विधानसभेमध्ये माननीय सदाभाऊंनी मी एक विषय आणला होता. काय विषय आणला होता? दूध भेसळ होतीये. सभागृहामध्ये आम्ही सगळ्या आमदारांची भाषणं ऐकायचो की दूध भेसळ होतीये. आमचा शेतकरी म्हणतोय दुधाला दर पाहिजे, दुधाला आमच्या दर मिळाला पाहिजे. आमची आई, आमची बहीण, आमचा वडील, आमचा भाऊ रात्रंदिवस शेतामध्ये राबतोय आणि मग संध्याकाळी धारा काढतोय, सकाळी धारा काढतोय, शानघाण काढलं, त्याला वैरण घाललं, त्याला पेंड पळून घाललं, त्यांचा दिवस रात्र त्यामध्ये जातो आणि मग त्याला तीस रुपयाचा दर मिळतो. म्हणजे फॅटवरती येतो दर, तीस असेल, कुणाला पस्तीस असेल, कुणाला चाळीस असेल. परंतु जेव्हा आमचं एक लिटर दूध तिथं जातं तेव्हा हे प्रस्थापित डेअरीवाली लोक त्याचा पाच लिटर, सात लिटर, दहा लिटर करते. आम्ही तुम्हाला दाखवला. कोण आहेत ही लोक? महाराष्ट्रामध्ये दुधामध्ये काम करणारे शेतकरी कोण आहेत? त्याला जात नसते. परंतु मी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, अरे या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान कोण करताय? कुणाच्या डेऱ्या त्या महाराष्ट्रामध्ये? या प्रस्थापितांच्या डेऱ्या आहेत. एक टँकर गेला का त्याचा दोन टँकर करणं, एक टँकर दूध गेलं का त्याचा तीन टँकर करणं. कसा दर मिळणार शेतकऱ्याला? कोण नुकसान करताय तुमचं? सरकार करताय? सरकार नुकसान तुमचं करत नाही. हे जे दूध डेअरीवाले आहेत, एक लाख लिटर, दीड लाख लिटर, दोन लाख लिटर, पाच लाख लिटर, अरे मसरत एवढी नाहीत, गया तेवढ्या नाहीत, मग एवढं दूध होतंय कुठनं? केमिकलला तुम्ही दूध तयार करताय, इकडं शेतकऱ्यांचं नुकसान करताय आणि तिकडं जो दूध त्याला पैसे देऊन दूध घेतोय त्याच्या आरोग्याची हानी करताय. या सगळ्या विषयाकडे तुम्ही आम्ही बघण्याची आवश्यकता आहे.